नमस्कार. आपल्या स्वयंपाकघरात अशा अनेक गोष्टी असतात ज्या आपण रोज वापरतो, पण त्यांच्यात दडलेली ताकद आपल्याला माहीत नसते. आज आपण अशाच एका सामान्य दिसणाऱ्या पण खरं तर असामान्य शक्ती असलेल्या धान्याबद्दल बोलणार आहोत. एक असं धान्य जे आपल्या आरोग्याचा खराखुरा मित्र आहे. हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे, नाही का? बघा, आजच्या या माहितीच्या प्रवासात आपण एका अशाच छोट्याशा सुपरहिरोला भेटणार आहोत. हो, सुपरहिरोच, जो आपल्या आरोग्याचा एक सच्चा साथीदार आहे.
तर मग चला, जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या कथेच्या नायकाला भेटूया, म्हणजेच आपले सर्वांचे लाडके हिरवे मूग.
हिरवे मूग, ज्याला आपण मंग बीन म्हणूनही ओळखतो, ते आपल्या भारतीय जेवणाचा एक खूप महत्त्वाचा भाग आहेत. हे दिसायला जरी अगदी लहान असले ना, तरी याचे गुणधर्म खूप मोठे आहेत.
तर मग या छोट्याशा दाण्यामध्ये इतकी ताकद येते तरी कुठून? चला, जरा आत डोकावून पाहूया. याच्या आत दडलेल्या पोषणाच्या खजिन्याबद्दल जाणून घेऊया.
आता इथे बघा, हिरव्या मुगामध्ये प्रथिनं म्हणजे प्रोटीन आणि फायबर तर भरपूर आहेतच, पण त्यासोबतच लोह, मॅग्नेशियम आणि पोटॅशियमसारखी आपल्या शरीराला आवश्यक असणारी खनिजही आहेत. म्हणजे खरंच हे एक कम्प्लीट पॅकेज आहे.
हे चित्र बघा, अगदी स्पष्ट दिसतंय की हिरव्या मुगात प्रोटीन आणि फायबर जास्त आहे आणि फॅट्स म्हणजे चरबी आणि कॅलरीज खूप कमी. आणि म्हणूनच ज्यांना वजन नियंत्रणात ठेवायचं आहे त्यांच्यासाठी हा एक अगदी आदर्श आहार मानला जातो.
बरं, मुगामध्ये काय आहे हे तर आपल्याला कळलं, पण त्याचा आपल्या शरीरावर नक्की काय परिणाम होतो? चला, आता हे पाहूया की हे लहान दाणे आपल्या आरोग्याचं रक्षण नेमकं कसं करतात.
हे चार महत्वाचे फायदे तर अगदी लक्षात ठेवण्यासारखे आहेत. हिरवे मूग पचन सुधारणापासून ते थेट हृदयाचं रक्षण करण्यापर्यंत शरीराच्या अनेक महत्वाच्या कामांमध्ये मदत करतात. म्हणायला हरकत नाही की हे आरोग्याचे चार मजबूत स्तंभ आहेत.
हिरवे मूग पचायला इतके हलके असतात ना, की जेव्हा पोट बिघडतं किंवा आजारपणात काहीतरी हलकं खाण्याचा सल्ला दिला जातो, तेव्हा डॉक्टरसुद्धा नेहमी मुगाची डाळ किंवा खिचडी खाण्यास सांगतात. आठवलं का? हेच त्यामागचं कारण आहे.
आणि हो, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी हिरवे मूग खूपच फायदेशीर आहेत, कारण याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. सोप्या भाषेत सांगायचं तर हे खाल्ल्यावर रक्तातील साखर एकदम वाढत नाही, ती हळूहळू वाढते. त्यामुळे साखरेची पातळी नियंत्रणात राहते.
पण थांबा, हिरव्या मुगाची जादू फक्त आरोग्यापुरतीच नाहीये. चला बघूया, स्वयंपाकघरापासून ते थेट आपल्या सौंदर्यापर्यंत त्याचा वापर कसा होतो.
वाह, हे तर बघा, साध्या मुगापेक्षा मोड आलेल्या मुगामध्ये पोषक तत्व कित्येक पटींनी वाढतात. म्हणजे मोड आणण्याच्या एका साध्या सोप्या प्रक्रियेमुळे त्यातील पोषक घटक अधिक सक्रिय होतात, त्याची शक्ती आणखी वाढते आणि शरीराला जास्त अँटीऑक्सिडंट्स मिळतात.
डाळ, उसळ, खिचडी, डोसे, सूप आणि सलाड, अरे देवा, कितीतरी प्रकारच्या चविष्ट पदार्थांमध्ये हिरव्या मुगाचा वापर केला जातो. म्हणजे चव तर उत्तम लागतेच, पण सोबत आरोग्यही जपलं जातं.
हो, हे अगदी खरं आहे. हिरवे मूग शरीरातील विषारी घटक बाहेर टाकून रक्त शुद्ध करतात आणि याचा परिणाम थेट आपल्या त्वचेवर दिसतो. त्वचा अगदी चमकदार होते. इतकंच नाही तर त्याचं पीठ चेहऱ्यावर लावण्यासाठी नैसर्गिक फेसपॅक म्हणूनही वापरलं जातं.
हिरव्या मुगाचं महत्त्व फक्त आजचं विज्ञान नाही, तर हजारो वर्षांपासून आपलं आयुर्वेदशास्त्रही सांगत आलं आहे. चला पाहूया आयुर्वेद याबद्दल काय सांगतं.
त्रिदोष शामक, किती प्रभावी शब्द आहे नाही का? याचा अर्थ असा की हिरवे मूग शरीरातील वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांना संतुलित ठेवण्यास मदत करतात. आणि आयुर्वेदानुसार हे तिन्ही दोष संतुलित असणं म्हणजे उत्तम आरोग्य.
म्हणजे आयुर्वेदानुसार हिरवे मूग शरीरातील अतिरिक्त उष्णता कमी करतात, शरीर आतून स्वच्छ करतात आणि आपल्याला ताकद आणि ऊर्जा देतात. खरं तर हे एकाच वेळी अन्न आणि औषध दोन्ही आहे.
तर मग या सगळ्या माहितीचा सार काय? तो हाच की हिरव्या मुगाला आपल्या आहारात नियमितपणे स्थान दिलं तर एक निरोगी, ऊर्जावान आणि संतुलित आयुष्य जगण्यास नक्कीच मदत होईल.
तर आता प्रश्न फक्त एकच उरतो. या छोट्याशा पण इतक्या शक्तिशाली धान्याला आपल्या जेवणात आणखी महत्त्वाचं स्थान कधी देणार? यावर नक्कीच विचार करा.